मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभ थांबलेल्या महिलांसाठी दिलासादायक बातमी आहे. शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार अंगणवाडी सेविकांमार्फत नव्याने पडताळणी होणार असून पात्र महिलांचा लाभ पुन्हा सुरू केला जाणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. ई-केवायसी प्रक्रियेनंतर राज्यभरात तब्बल 22 लाखाहून अधिक महिलांचा लाभ थांबला होता. बुलढाणा जिल्ह्यातही सुमारे 30,000 महिलांना गेल्या 2 महिन्यांपासून या योजनेचा लाभ मिळालेला नाही. त्यामुळे महिलांमध्ये संभ्रम आणि अस्वस्थता निर्माण झाली होती. आता शासनाकडून मिळालेल्या नव्या मार्गदर्शक सूचनांनुसार या सर्व महिलांची पुन्हा एकदा पडताळणी केली जाणार आहे. ही प्रक्रिया थेट अंगणवाडी सेविकांमार्फत राबवली जाणार असून कागदपत्रांची तपासणी आणि माहितीची खातरजमा केल्यानंतर पात्र महिलांचा लाभ पुन्हा सुरू केला जाणार आहे. जिल्हा महिला व बाल कल्याण अधिकारी अमोल दिघुडे यांनी महिलांना घाबरून न जाता अंगणवाडी सेविकेकडे अचूक माहिती देण्याचे आवाहन केले आहे. पडताळणी पूर्ण होताच योजनेचा लाभ पुन्हा खात्यात जमा होणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये साधारणतः नोव्हेंबर 2025 नंतर काही महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहिणीचा हप्ता न पडल्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी जिल्हा कार्यालयावरती तसेच बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयाला झालेली दिसून आली. त्या अनुषंगाने काही बाबी पडताळणी केल्यानंतर लक्षात आलं आहे की KYCच्या चुकीच्या केलेल्या नोंदी, त्याच्यामध्ये शासकीय नोकरीचा पर्याय निवडणे किंवा इन्कम टॅक्स भरत असल्याबाबतचा पर्याय निवडणे यामुळं काही महिलांचा लाभ थांबल्याची बाब निदर्शनास आली होती. या अनुषंगाने KYCचा पर्याय पुन्हा उपलब्ध करून देण्याबाबत जिल्हा स्तरावरून तसेच माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत आपण वरिष्ठ कार्यालयाशी पत्रव्यवहार केला होता. त्यामध्ये काल झालेल्या बैठकीत शासन स्तरावरून निर्देश प्राप्त झालेले आहेत की ज्या पात्र महिला असतील आणि KYCच्या चुकीच्या नोंदीमुळं जर त्या लाभापासून वंचित राहिल्या असेल तर त्यांनी भिवून जाण्याचे कारण नाही. त्यांची पडताळणी अंगणवाडी सेविकांमार्फत केली जाणार असून ज्या पात्र लाभार्थी महिला असेल तर त्यांना लाभ देणं ही शासनाची जबाबदारी असून कुठलाही लाभ त्यांचा बंद होणार नाही. अंगणवाडी सेविका तुमच्या घरापर्यंत येऊन तुमची पडताळणी करतील आणि त्या अनुषंगाने अहवाल शासनास सादर करतील.